जय शिवराय कन्नड शहर किंवा अ, ग्रामीण भाग जिथंही घरगुती रेग्युलर लाईट बिल तुम्ही लोकांनी भरलेलं असेल तिथे आता तुम्ही लाईट बिल भरायचं नाही आहे कारण की नुकसान भरपाईचे पैसे आता येणं सुरू झाले आहेत. लाईट बिल रेग्युलर भरून सुद्धा आपल्याला लाईट व्यवस्थित मिळत नाही आणि त्यावरती निर्णय झाला होता मी कोर्टात केस घातली होती त्याची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे. आणि त्या अंमलबजावणीमधून पैसे येणं सुरू झालेत. आणि ते पैसे लवकरात लवकर द्यावे अशा पद्धतीचे आदेश देण्यात आलेले आहेत वरचून एम एस सी बीच्या हेड ऑफिसमधून. आणि ज्याची प्रत पत्रकारांना मी दिलेली आहे. त्यामुळे आता घरगुती लाईट बिल कोणी भरायचं नाही. आणि वायरमॅन लोकांना मी सांगतो की तुम्ही जर का बळजबरी कुठलं लाईट बिल जमा करायला गेलात तर तुमच्यावरती मी कायदेशीर कार्यवाही करायला लावीन. का? कारण की तिथे पहिलंच पैसे लोकांना द्यावेत नुकसान भरपाईचे अशा पद्धतीचे आदेश हेड ऑफिसून आलेले आहेत. ज्यांना ज्यांना तुम्ही पैसे द्यायचे आहेत त्यांच्याकडून जर उलटे तुम्ही पैसे घ्यायला गेलात तर कायदेशीर कारवाई तर होणारच होणार बॉस तुमच्यावरती. त्यामुळे घरगुती लाईट बिल शेतीचा तर आता विषय संपलाच पण घरगुती लाईट बिल हे मागायच्या भानगडीत कोणी पडायचं नाही. वायरमॅन ज्युनियर इंजिनियर्स मी स्पष्ट सांगतोय कायदेशीर सांगतोय कागद आहे हातामध्ये असं नाहीये की वरच्यावर सांगतोय वरिष्ठांना विचारून घ्या हेड ऑफिसून ऑर्डर काय आहेत. आणि त्या पद्धतीने ऑर्डर हे आहेत की नुकसान भरपाई देण्यात यावी मग नुकसान भरपाई जेव्हा देण्यात यावी त्यावर पैसे कसे उलटे मागू शकता? आमचेच पैसे तुमच्याकडे आहेत तुम्ही कोणते आमच्याकडे पैसे मागताय? पैसे मागणं बंद म्हणजे बंद. कन्नड शहर असो की कन्नड ग्रामीण असो घरातली दुकानाची एल टी कन्झ्युमर ज्याला म्हणतात त्याचे लाईट बिल मागायचे नाहीत. मागितले तर परत उलटी केस ठोकीन एवढं लक्षात ठेवायचं. मी आमदार असण्याची गरज नाहीये. हे केस मी सहा महिन्या अगोदर जिंकलो होतो. त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे.